खरीप हंगाम 2025मध्ये ज्या शेतकऱ्यांनी पिकविमा भरलेला आहे व त्यातल्या त्यात सामाईक खातेधारक शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी जे पिकविमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांचे फॉर्म विमा कंपनीकडून बाद करण्यात येत होते. मग ते कशामुळे बाद करण्यात येत होते? शेतकरी मित्रांनो, अगोदर आपल्याला जर अतिवृष्टीचं अनुदान असो, गारपिटीचं अनुदान असो, इतर कुठल्याही गोष्टीचं अनुदान जर आपल्याला घ्यायचं म्हणलं, सामाईक खातेधारकाला एक स्टॅम्प ॲफिडेविट करून द्यायचा होता. तो म्हणजे जर एक चार शेतकरी जर सामाईक खातेधारक शेतकऱ्यामध्ये जर असतील, समजा एकाच्या नाव चार जणाच्या नावावर एकच जमीन समजा एक 4-5 एकर असेल आणि त्यावर जर तुम्ही पिकविमा भरलेला असेल, त्यावर तुम्हाला जर अतिवृष्टी अनुदान घ्यायचं असेल, गारपीट अनुदान घ्यायचं असेल, तर त्याच्यासाठी प्रोसेस अशी होती की त्यांना स्टॅम्प अपडेट करून द्यायचा अशी मोहीम होती. ती फक्त अतिवृष्टीग्रस्त अनुदानासाठी, गारपिटीसाठी अथवा भावांतर योजनेसाठी जी 5,000 रुपये हेक्टर दिले जातात त्याच्यासाठी फक्त ही मोहीम होती. मग त्यामध्ये जर स्टॅम्प दिला की समजा चार शेतकरी आहेत, चार शेतकऱ्यातून तीन शेतकऱ्याची सहमती घ्यायची व एका शेतकऱ्याच्या नावावर ते अनुदान वर्ग करून घ्यायचं व ते परत ते वाटून घेणार, असं हे राज्य शासनाला निदर्शनास येत होतं. कारण चार जणांच्या नावे जर जमीन असेल सामायिकमध्ये आणि त्यामध्ये जर चौघापैकी एकाचा चौघांनीही जरी फॉर्म भरले तर तो फॉर्म बाद केला जात होता, कारण यांच्यामध्ये मेळ नसल्याचे स्पष्ट होत होते. त्यामुळे त्या चौघापैकी एकाने कुणीतरी एकाच्या नावे स्टॅम्प देऊन, आधार कार्ड त्याचं जोडून, बँक पासबुक त्याचं जोडून व त्या तीन जणांची सहमती घेऊन स्टॅम्प ॲफिडेविट करून जमा केल्यानंतर ते अतिवृष्टी अनुदान असो अथवा गारपिटीचं अनुदान असो त्यांच्या खात्यावर ते वर्ग केले जात होतं. परंतु ही मोहीम ही पीक विम्यासाठी नव्हती, कारण पीकविमा भरताना एकतर वैयक्तिक एका शेतकऱ्याच्या माध्यमातून भरला जात होता आणि त्याचबरोबर जो सातबारा जो सामायिकचा जोडलेला आहे तो सामायिकचा सातबारा त्याला जोडलेला जात होता. जर त्याला प्रॉब्लेम असा येत होता जर ते इतर कोणी शेतकऱ्यांनी जर पिकविमा भरला गेला तर तो प्रॉब्लेम येत होता. परंतु एकाने पिकविमा भरल्यानंतर एकाच गटावर तर दुसऱ्याचा पिकविमा तर भरता येत नव्हतं, हे विमा कंपनीला माहीत आहे. कारण जर 4-5 एकर जर जमीन सामायिक खातेधारकाची शेतकऱ्याची असेल आणि त्या एका शेतकऱ्याने जर पिकविमा भरला तर तो पिकविमा इतर शेतकऱ्याला भरता येत नव्हता, कारण तेवढ्या क्षेत्रावरच ते मोजकं क्षेत्र त्याची ठरलेली रक्कम विमा कंपनी घेत होती. त्यामुळे उर्वरित बाकीच्या जणांचा स्टॅम्प द्यायची गरज नव्हती, कारण परत डबल पिकविमा भरताच येत नव्हता. तरीही यावर्षी पिकविमा कंपनीनं काय केलं की जे सामाईक खातेधारक शेतकरी आहेत, ज्यांनी स्टॅम्प अपलोड करून दिलं नाही, अशा शेतकऱ्यांचे फॉर्मच बाद करून टाकले.
मग ते बाद करून टाकले, रिव्हर्टला आले, CSCवाल्यांना मेसेज आला, त्याच्यानंतर ज्यांनी पिकविमा भरला त्याच्याही मोबाईलवर मेसेज आला. काही शेतकऱ्यांनी स्टॅम्प अपलोड करून दिले, काही शेतकऱ्यांनी दिलेही नाहीत, अजूनही दिले तरी चालतील. परंतु यावर्षी विमा कंपनीनं जे शेतकरी स्टॅम्प अपलोड करून देतील त्यांचाच फॉर्म अप्रूव्हल केला जाईल असं स्पष्ट केलं. त्यामुळे खूप शेतकऱ्यांचे फॉर्म रिव्हर्टला आले, परत आले, CSCवाल्याकडे आले. CSCवाल्यांनी त्या शेतकऱ्यांनाही सांगितलं, काही शेतकऱ्यांनी ते स्टॅम्प अपलोड करून दिले, परंतु ज्या शेतकऱ्यांनी स्टॅम्प अपलोड करून दिला आहे त्याही शेतकऱ्यांचे परत फॉर्म बाद करण्यात आले. मग या सर्व गोष्टी घडत असताना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये अशा गोष्टी घडल्यात, काही जिल्ह्यामध्ये घडलेल्या नाहीत, परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये ही गोष्ट 100% घडली आणि तिथे खूप शेतकऱ्यांचे फॉर्म कमीत कमी 12-13 हजार शेतकऱ्यांचे फॉर्म रिव्हर्टला आले. मग त्याच्यानंतर जिल्ह्याचे कलेक्टर यांनी याबाबत योग्य ती मिटिंग घेऊन, जिल्हा समन्वयक समितीची मिटिंग घेऊन या सर्व गोष्टीवर पडदा टाकण्यासाठी विमा कंपनीच्या साहेबांना बोलवून यावर चर्चा केली व त्या चर्चेमध्ये ह्यांनी स्पष्ट केलं की ज्या शेतकऱ्यांचा आपण फॉर्म बाद केला त्या शेतकऱ्याची शहानिशा करण्यासाठी त्या शेतकऱ्याला अजून एकदा वेळ द्या, किंवा ज्या शेतकऱ्यांचे सामाईक खातेदार काही त्यांनी स्टॅम्प अपलोड केलेले नसतील त्यांच्यासाठीही वेळ द्या, अशी अट धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी माननीय कलेक्टर साहेब यांनी केली होती. व त्याच्यानंतर आता ते ज्या शेतकऱ्यांनी सामाईक खातेदार शेतकऱ्यांनी पिकविमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांचे फॉर्म परत अप्रूव्हल होतील असं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे विमा कंपनीनं परत छाननी करून ज्या शेतकऱ्यांचा फॉर्म बाद झाला आहे त्या शेतकऱ्यावर कारवाई, त्या शेतकऱ्याला त्यावर अन्याय होत आहे हे स्पष्ट दिसत असतानाच जर विमा कंपनीनं जर फॉर्म अर्ज बाद केला तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल असं विमा कंपनीला कलेक्टर यांनी स्पष्ट केलं होतं. आणि अखेर शेतकरी मित्रांनो, ज्या सामाईक खातेदारक शेतकऱ्यांचे फॉर्म रिव्हर्ट येत होते अशा शेतकऱ्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं खूप शेतकऱ्यांना प्रश्न होता की आमचा फॉर्म बाद झालेला आहे, रिव्हर्टला आलेला आहे, तो आता फॉर्म अप्रूव्हल होतो आहे, कारण माननीय कलेक्टर यांनी आदेश दिल्यानंतर त्याची प्रक्रिया सुरू होती आणि ती प्रक्रिया आता संपत येत आहे. खूप शेतकऱ्यांचे फॉर्म आता अप्रूव्हल होणार आहेत. आता ज्यांचे ज्यांचे अप्रूव्हल आलेत का नाही तुम्ही चेक करून घ्या, कारण आता एका शेतकऱ्यांनी मला कमेंटही केली, मी त्यांना 100% खात्री दिली होती की तुमचा फॉर्म अप्रूव्हल येईल आणि अखेर त्या शेतकऱ्याचा फॉर्म अप्रूव्हल आला आहे. तो सामाईक खातेदारक होता आणि त्याचा फॉर्म बाद झाला होता. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचे सामाईक खातेदारक शेतकरी आहेत यांनी आपले एक वेळेस फॉर्म चेक करून घ्या, तुमच्या पीक विम्याला अप्रूव्हल आले का चेक करा, कारण आता वेळ खूप थोडी राहिलेली आहे. कारण आता आपल्याला 15 ते 20 तारखेपर्यंत पीक विम्याच्या वाटपाला कधीही सुरुवात होऊ शकते, पीक विम्याच्या स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे त्याच्या अगोदर या सर्व प्रक्रिया करणं गरजेचं आहे.
त्यामुळे ज्याही शेतकऱ्यांना अजून फॉर्म अप्रूव्हल आले नसतील तर त्यांचेही अप्रूव्हल येऊन जातील, कारण आता ही प्रक्रिया सुरू झाली आहे. खूप शेतकऱ्यांचे फॉर्म अप्रूव्हल होत आहेत, तुमचाही फॉर्म अप्रूव्हल होईल. त्यामुळं सामायिक खातेदारक शेतकऱ्यांसाठी एक अपडेट द्यायची होती की ज्या शेतकऱ्यांनी पिकविमा भरला आहे खरीप हंगाम 2025चा आणि त्यांचा फॉर्म जर बाद झाला असेल तर त्या शेतकऱ्यांचे फॉर्म आता विमा कंपनीकडून अप्रूव्हल देत आहेत. त्यामुळं एक सामायिक खातेधारकांना पिकविमा मिळतो का नाही असं वाटत होतं आणि अखेर विमा कंपनीकडून याबाबत कार्यवाही सुरू झालेली आहे. मी काल का परवा दिवशीच मला एका शेतकऱ्याने कमेंट केली की माझा सामायिक खातेधारकाचा अर्ज होता व तो अर्ज बाद झाला होता आणि आता त्या पीक विम्याच्या अर्जाला मला ॲप्रूव्हल आलेला आहे, त्यामुळं धन्यवाद म्हणून मला त्यांनी कमेंट केली. त्यामुळं इतर जे सामायिक खातेधारक शेतकरी आहेत त्याही सामायिक खातेधारकांनी आपलं चेक करा की नेमकं स्टेटसला की आपला अप्रूव्हल आले का नाही. आता उर्वरित जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांचेही अप्रूव्हल येईल. आता हा मुद्दा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कलेक्टरने स्वतः सोडवलेला आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचे सामायिकचे फॉर्म बाद झाले आहेत त्याही शेतकऱ्यांनी चेक करून पहा की तुमचेही फॉर्म अप्रूव्हल आले आहेत का नाही, कारण खूप शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम होता. जर अप्रूव्हल जर नाही आलं तर तुम्हाला पिकविमा मिळणं कठीण होतं. त्यामुळे आता सध्या सोयाबीन असो, उडीद असो, मूग असो, बाजरी असो, मका असो, या ज्या ज्या शेतकऱ्यांनी याच्यावर पिकविमा भरलेला अशा शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या वाटपाला निश्चित 15 ते 20 तारखेपासून सुरुवात होऊ शकते. कारण 15 ते 20 तारखेपासून स्टेटसमध्ये बदल झाल्यानंतर लागलीच तिथं कॅल्क्युलेशनची प्रक्रिया पूर्ण होऊन तुम्हाला अमाऊंट दाखवायला सुरुवात होईल व ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग व्हायला सुरुवात होतील. त्यामुळे हीच सर्व शेतकऱ्यांना एक अपडेट द्यायची होती, कारण खूप शेतकऱ्यांचे सामायिक खातेधारकांचे अर्ज बाद झालेले होते. ते बाद झालेले अर्ज आता परत ॲप्रूव्हल येऊन त्यांना कॅल्क्युलेशन होऊन लवकरच त्यांना अमाऊंट दाखवली जाईल. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती, कारण खूप शेतकरी असे आहेत की सामायिक खातेधारक शेतकरी आहेत आणि त्या सामायिक शेतकऱ्यांच्यावर अन्याय होत होता आणि तो अन्याय कुठेतरी दूर होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी पीक कर्ज असो, पिकविमा असो, अनुदान असो, घरकुलचा हप्ता असो, लाडकी बहीणचा हप्ता असो, या सर्व गोष्टीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.